तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या सौ सुशीला करंदीकर यांनी लिहिलेली आठवण. माहेर घरी आले. माझ्या माहेरच्या घराण्यात अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांची उपासना असे. त्यामुळं माझ्या मनावर तेच संस्कार जडत गेले. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप मी करीत असे. माझ्या मामंजींना सद्गुरू गोंदवलेकर महाराजांनी स्वतः श्रीराम नामजपाचा अनुग्रह दिला होता. मामंजी जन्मापासून शिवोपासक होते. 1968 साली हे स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनास गेले. त्यावेळी मला सहज त्यांच्याबरोबर जाता येणं शक्य असूनही मी गेले नाही. त्याचं मला काही वाटलंही नाही. स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनाची ओढ मला तेव्हा वाटलीच नव्हती. अजून वेळ आली नव्हती हेच खरं. 1969 साली एक सूचक प्रसाद चिन्ह लाभलं ते असं. आमच्या घरी एक स्वामी स्वरूपानंद भक्त प्रसाद घेऊन आले. त्यावेळी मी स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचं स्मरण करीत होते. त्याच स्मरणात स्वामी समर्थांचे शब्द स्फुरले, ज्यांच्याकडून हा प्रसाद आला आहे तो मीच आहे. काय? स्वामी समर्थ आणि स्वामी स्वरूपानंद एकच? मग मी मनानच प्रश्न केला, माझे हे शारीरिक भोग केव्हा आणि कसे संपणार? त्या प्रश्नाला उत्तर मिळालं, मीही 3 तप झाली हे भोग भोगतोच आहे ना? भोग भोगूनच संपत असतात. तुलाही ते भोगावे लागतील, सहन कर. हे बोल मला पटले आणि त्याच क्षणी खात्री झाली की हे दोन अवतारी महापुरुष, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि पावसचे स्वामी स्वरूपानंद एकच.
ही खात्री पटल्यावर डिसेंबर 1970च्या 10 तारखेस मीच ह्यांच्याबरोबर पावसला स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनास जाण्याचा आग्रह धरला आणि निघाले. आमच्याबरोबर श्रीयुत रा. प्र. कानिटकर आणि त्यांच्या पत्नी सौ. ताराबाई कानिटकर म्हणजे स्वामी सत्यदेवानंदांच्या आत्याबाई हे पण दोघे होते. आम्ही पावसला गेल्याबरोबर शुचिर्भूत होऊन बोलावणं येताच स्वामींच्या दर्शनास गेलो. स्वामींच्या मुखमंडलावर केवढं विलक्षण तेज, प्रसन्नता विलसत होती. फुलं, भेटवस्तू अर्पण केल्यावर स्वामींनी मला संजीवनी गाथा स्वाक्षरी करून प्रसाद भेट म्हणून दिली आणि रोज वाचन करीत चला असं सांगितलं. मी धाडस करून सांगितलं, स्वामी, मला अनुभूती आली आपण आणि अक्कलकोटचे स्वामी एकच. हे ऐकताच स्वामींनी स्मित केलं आणि वरदहस्त दिला अनुमतीदर्शक. बस, एवढी प्रचिती आल्यावर मला आणखी काय हवं होतं? मी स्वामी स्वरूपानंदांची अनन्य भक्त झाले. संजीवनी गाथा रोज म्हणते, छोटी आवृत्ती पाठ झाली आहे. पूज्य स्वामी स्वरूपानंदांचं नित्यस्मरण हाच जीवनाधार झाला आहे. त्यानंतर पूज्य स्वामी सत्यदेवानंद एकदा घरी आले. त्यांनी स्वतः भक्तिगीतं म्हटली आणि आमच्याकडून म्हणवून घेतली. प्रसाद दिला. पुढं समजलं की स्वामी सत्यदेवानंदांनाही अगदी असाच अनुभव आला होता. माझी श्रद्धा भक्ती दृढावली. आम्ही जानेवारी 1975मध्ये पॉंडेचेरी येथील श्री अरविंद समाधी दर्शन तसंच Tiruchirappalli, Madurai, Kanyakumari, Ramanashram Arunachalam, Swami Vivekananda rock memorial वगैरे पाहायला गेलो होतो. पण त्या प्रत्येक ठिकाणी स्वामी स्वरूपानंदांचं सान्निध्य मला जाणवे, आधार वाटे, मन शांत होई. संजीवनी गाथेतील अमृततुल्य उपदेश आठवे. मी कोणी मोठी साधिका नाही, भक्त नाही की लेखिका नाही. मी कुठेही कोणत्याही मठ, मंदिर, भजन केंद्रस्थानी जात नाही. त्याची मला गरज वाटत नाही. स्मरण मात्रे मनःकामना पूर्ण करणारे स्वामी स्वरूपानंद मला नित्य दर्शन देतात. त्यांच्या महानिर्वाणानंतर फक्त 3 दिवसांनी 17 ऑगस्ट 1974 रोजी स्वामींचं साक्षात दर्शन मला माझ्या खोलीत जाणवलं.
माझे कर जुळले, मस्तक नम्र झालं, मी वंदन केलं आणि स्वामी कृपेची याचना केली. स्वामी समर्थांप्रमाणे स्वामी स्वरूपानंदांचा वरदहस्त मला लाभला आहे. मला आता काय उणे? आता काहीही मिळवायचं राहिलेलं नाही. कशातही जीव गुंतून राहिलाच नाही. आता स्वामींच्या चरणकमळी प्रार्थना एवढीच, मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता, मी तू पण जगन्नाथा, हो एकची तत्वता. 26 ऑगस्ट 1974 रोजी साक्षात्कार झाला. त्या प्रसंगी स्वामी दर्शन देऊन म्हणाले, सुशीला, तू माझी कन्या बरं. गुरुमाऊली सर्वार्थानं माऊली झाली.
पुण्याच्या सौ. सुशीला करंदीकर यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. उद्याच्या भागात पाटच्या सौ. सुमती पाटकर यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरिओम तत्सत.